जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस जुलै रोजी आर्यमान व्हरायटी त्याचबरोबर साऊला आठशे ते सव्वा आठशे रुपये बाजारभाव मिळाला. आर्यमानला देखील सातशे ते सातशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला आणि बासष्ट बेचाळीसला सहाशे ते साडेसहाशे रुपये बाजार मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साधारण पंचवीस ते तीस हजार क्रेटची आवक झाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आर्यमान आणि साऊ जातीला बाजारभाव आठशे ते आठशे पंचवीस मिळतोय. त्याचबरोबर इतर व्हरायटीला साधारण सहाशे ते साडेसहाशे बाजारभाव मिळतोय. आर्यमानसुद्धा जी सुपर असेल त्याला बाजारभाव सातशे ते सातशे पन्नास मिळतोय. प्रामुख्याने मेघदूतचे बाजारभाव मात्र चांगले वाढलेले पाहायला मिळतात. व्यापारी बांधवांनो, शेतकरी अतिशय काबाड कष्ट करून उन्हात, पावसात, थंडीत शेतामध्ये आपल्या पिकाचं काळजी घेत असतो. आपण कृपया शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे प्रामुख्याने टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्याल अशी अपेक्षा आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आतबट्ट्यात गेलेला आहे. व्यापारी बांधवांनो, पुन्हा आपल्याला तीच विनंती, शेतकरी बांधवांची काळजी घ्या. बाजारभाव अधिकचा अधिक कसा मिळेल याबाबतची काळजी घ्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, कर्मचारी वर्गसुद्धा यांचंही शेतकऱ्याप्रती चांगलं लक्ष राहिलेलं आहे. भविष्यकाळात सुद्धा टोमॅटोचे बाजारभाव असेच टिकून राहतील अशी अपेक्षा आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. हजार रुपये जरी बावीस क्रेट बावीस किलोच्या क्रेटला बाजारभाव मिळाला तरी यंदाच्या वर्षी नुकसान भरून निघणार नाही. तथापि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला आठशे ते आठशे पंचवीस रुपये बाजारभाव मिळाला. आर्यमानला सातशे ते सातशे पन्नासपर्यंत चांगला बाजार मिळाला आणि कमीत कमी सहा ते सहाशे पन्नास रुपयाला टोमॅटोची विक्री झाली. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.